घरामध्ये जेव्हा कोणतीच भाजी शिल्लक नसते आणि तुम्हाला काहीतरी चटपटीत, झणझणीत, चमचमीत खायचं असतं आणि तेही झटपट बनवून, तर हा एक नंबर ऑप्शन आहे. चमचमीत, झणझणीत आणि चवीला अफलातून लागणारा हा सातारा स्पेशल महाद्या, याचं नावच एवढं क्यूट आहे आणि चवीला तर अप्रतिम लागतो, करायलाही तितकाच सोपा आहे आणि झटपट तयार होतो. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता या अफलातून चमचमीत अप्रतिम रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आपण इथे सातारा स्पेशल रेसिपी बघतोय. अगदी सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा हा सातारा स्पेशल महाद्या. सातारचे जसे कंदी पेढे स्पेशल आहेत ना, तसा हा सातारचा महाद्या पण स्पेशल आहे बरं का. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी बघा, शेंगदाणे छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे जर शेंगदाण्याच्या भाजलेल्या शेंगदाण्याचा जर कूट अवेलेबल असेल तर अगदी 2च मिनिटात तुम्ही ही रेसिपी करू शकता. आता माझ्याकडे घरात शेंगदाण्याचा कूट नव्हता, त्यामुळे शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्याचा कूट करून घ्यायचा आहे आणि त्या कुटापासून ही आपल्याला रेसिपी करायची आहे. आता बघा, कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला याच्या अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. आता जिरं छान फुलू द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची 7-8 पानं घालायची. असा फ्रेश कढीपत्ता आणायचा आणि त्याची 7-8 पानं घालायची. आता त्यानंतर या सातारा स्पेशल महाद्या रेसिपीसाठी कांदा थोडासा जास्त लागतो बरं का, कारण ही रेसिपी अगदी सोपी आहे, अगदी मोजक्या साहित्यात आहे. कांदा थोडा जास्त घालून तुम्ही ही रेसिपी बनवून बघा, तुम्हाला खरंच सांगते खूप खूप आवडेल. तर कांदा घालण्यापूर्वी याच्यामध्ये तुम्ही 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घालू शकता, त्यानेही चव भन्नाट येते. तर हा कांदा छान भाजून घ्यायचा आहे, गोल्डन रंगावर भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त याला खूप जास्त डार्क कलरही आणायचा नाही आहे, थोडासा कच्चा राहिला तरी काही हरकत नाही. तुम्ही बघू शकता अगदी 50 ते 70% आपल्याला कांदा इथे भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एक 2 ते 3 मिनिटं कांदा छान परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जे सुके मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आता बघा, आपला कांदा छान भाजला गेला आहे, तर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. अगदी कमी साहित्यात ही रेसिपी तयार होते. घरामध्ये भाजीला जेव्हा काही नसतं ना आणि झणझणीत चटपटीत तुम्हाला काही खायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा 5च मिनिटात तयार होणारी ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. भन्नाट लागते चवीला. आता बघा, मीठ घालून झाले, कांदाही आपला छान परतला गेलाय. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मी इथे हळद घालून घेतली आहे. आता हळद आपल्याला छान या कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत. मसाल्यांमध्ये खूप जास्त मसाले वापरले जात नाहीत या महाद्यासाठी, अगदी बेसिक मसाले वापरले जातात, पण चव एकदम छान भन्नाट लागते. तर त्यानंतर बघा इथे मी यामध्ये बघा काश्मीरी लाल तिखट घालून घेतलंय. आता काश्मीरी लाल तिखट घालून झाल्यानंतर ही जी सातारा स्पेशल महाद्याची रेसिपी आपण बनवतो आहोत त्याच्यामध्ये कांदा लसूण मसालाच चालतो बरं का. कांदा लसूण मसाल्याने या महाद्याला एक नंबर चव येते. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी कधी हा महाद्या रेसिपी ट्राय कराल, कांदा लसूण मसाला घालून ट्राय करून पहा. आता बघा त्यानंतर मी इथे अर्धी वाटी शेंगदाण्याचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. आता हा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट या फोडणीबरोबर आपल्याला छान अर्धा ते 1 मिनिट छान परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आत्ताच घालून घेऊया, कारण झटपट आता ही रेसिपी आपली तयार होते आणि अगदी खूप जास्त पातळ हा महाद्या नसतो, अगदी छान मस्त घट्ट लपथपीत असा हा महाद्या तयार होतो. तुम्हाला हवं असेल तुम्ही सुक्कासुद्धा करू शकता, अगदी पाण्याचा एक सपका द्यायचा आणि सुक्का हा महाद्या पण खूप छान होतो. आणि अगदी आम्ही लहानपणी जेव्हा सहलींना जायचो तेव्हा ठरलेली आमच्या सहलींमध्ये ही भाजी असायची shengdanyacha mahadya, कारण टिकतोही, खराबही होत नाही आणि छानही लागतो. तर बघा एक वाफ काढून घ्यायची, अगदी 5 मिनिट एक वाफ काढून आपली इथं परफेक्ट अशी महाद्याची रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय आणि सुगंध अप्रतिम येतोय. तर झटपट अगदी 5 मिनिटात तयार होणारा हा सातारा स्पेशल महाद्या रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन अशा छान छान स्पेशल रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या भन्नाट रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग या सातारा स्पेशल झणझणीत अशा महाद्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.